सुरक्षित नागरिक आहे. दुचाकी चालवताना मी सीट बेल्टचा वापर करेन. मी हॉर्नचा अतिरिक्त वापर नियंत्रण ठेवेल. रस्त्यावर प्रथम रुग्णावर अपघाती व्यक्तींना सहकार्य करेल. रस्ता सुरक्षिततेच्या मी अपघात मुक्त करेल अशी मी प्रतिज्ञा घेत आहे.
सर्वांनी बसून घ्यायचंय. यानंतर अशा एक गोड कार्यक्रमात सुरुवात करूया, तो म्हणजे आभार प्रदर्शन. कुमारी लायसन्स अप्लाय करण्यासाठी Sarathi dot government dot in he Sarathi dot government.
असं सांगणाऱ्या सर्व मान्यवरांचे आभार. वादळांना झेलण्याचे साहस देणाऱ्या वक्त्यांच्या शब्दांचे आभार. देशासाठी झटलेल्या प्रत्येक व्यक्तीचे आभार. आपल्या सर्वांचे आभार.
सारथीची वेबसाईट आहे किंवा सांगते तुम्हाला, सगळ्यांनी नोट करून घ्या. म्हणजे फुटफॉल जे आहे आणि जे तुमचा प्रॉब्लेम आहे की खूप वेळ थांबावं लागतं किंवा काय, ज्यांना कळत नाही त्यांना यावं लागतं ऑफिसला, ही वेगळी गोष्ट आहे.
अ, आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आर टी ओ विभागातर्फे रस्ता सुरक्षा सप्ताह जे अभियान आहे ते आजपासून एक तारखेपासून सुरू झाले आहे. त्याचं उद्घाटन आपण आज माननीय जिल्हाधिकारी यांच्या हस्ते केलेलं आहे. आणि रस्ता सुरक्षा अभियान जे आहे एक जानेवारी ते एकतीस जानेवारीपर्यंत आपलं चालणार आहे. या सप्ताहामध्ये किंवा या अभियानामध्ये विविध जे जनजागृतीचे कार्यक्रम आहे ते आपण घेणार आहे. यामध्ये म्हणजे शाळा कॉलेजेसमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांना रस्ता सुरक्षेचे नियम समजून सांगणे, त्यांच्या चित्रकला स्पर्धा किंवा प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित करणे, तसेच वेगवेगळ्या चौकामध्ये आपण आता एस पी साहेबांशी माझं बोलणं झालं आहे, तर वेगवेगळ्या चौकामध्ये आपण ड्राईव्हसुद्धा ठेवणार आहे, हेल्मेट ड्राईव्ह असो किंवा इतर जे रस्ता सुरक्षेचे नियम आहे ते जर कोणी तोडत असेल तर त्यांच्यावर आपण एन्फोर्समेंट किंवा दंडात्मक कारवाईसुद्धा करणार आहे. तसेच आपण एक प्लॅन अजून केलेला आहे की जे सर्व कॉलेजचे विद्यार्थी आहेत त्यांना मी आवाहन करते की जे अठरा वर्षाच्या वर आहेत त्यांनी ऑनलाईन फॉर्म भरून जर या महिन्यामध्ये लायसन काढलं तर आपण त्यांची एक वेगळी टेस्ट घेऊ आणि वेगळी व्यवस्था करू आणि त्यासाठी एक आमच्या लेवलला एक इन्स्पेक्टरसुद्धा आम्ही डेप्यूट करणार आहे की जेणेकरून त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास न होता त्यांना लायसन मिळेल. आणि सर्वांना आवाहनही करते की लायसन मिळाल्यानंतरच गाडी चालवावं, दारू पिऊन गाडी चालवू नका, वेगावर नियंत्रण ठेवा.
आणि अपघाती व्यक्तींना मदत करा. या ठिकाणी आज मी जे सांगत आहे की रस्ता सुरक्षेचे नियम जर पाळले तर खरंच तुम्ही शेवटपर्यंत तुमचं जे लाईफ आहे ते चांगल्या प्रकारे एन्जॉय करू शकता. कारण रस्त्यावरची पहिली चूक ही शेवटची ठरू शकते. म्हणून परत सर्वांना एकदा आम्ही विविध जे प्रोग्राम राबवत आहे या प्रोग्राममध्ये सहभागी व्हा, प्रशासनाला सहकार्य करा आणि रस्ता सुरक्षेचे नियम पाळा. या ठिकाणी मी या दिनी हे एवढं सांगू इच्छिते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. परंतु हेल्मेट हे घालणं कायद्यानंच बंधनकारक आहे. हेल्मेट सक्ती करणं हा प्रश्नच येत नाही. कायद्यामध्येच आहे की तुम्ही जेव्हा दुचाकी चालवता तेव्हा तुम्ही कंपल्सरी हेल्मेट घालायलाच पाहिजे. म्हणजे रायडरनंसुद्धा आणि पिलियननीसुद्धा, दोघांनीसुद्धा हेल्मेट घालणं तेवढंच आवश्यक आहे. कारण रस्त्यावर पडल्यानंतर मागच्याला लागणार नाही आणि समोरच्याला लागेल असं काही नाही आहे. तर स्वतःहूनच जर सेल्फ डिसिप्लिन लावली तर हेल्मेट सक्ती करण्याची गरज पडणार नाही. परंतु वेळ आला किंवा काय परिस्थिती आली तर आम्ही ते सुद्धा पाऊल उचलू शकतो आणि ते सुद्धा करू शकतो. परंतु त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी मग येतात की हेल्मेट सक्ती आणि त्याबद्दलचे मतप्रवाह उलटसुलट येतात. त्याऐवजी जर आपण रस्ता सुरक्षेच्या नियमाचं पालनच केलं आणि हेल्मेट घातलं तर हा प्रश्नच निर्माण होणार नाही. तरी सर्वांना परत आवाहन करते की त्यांनी हेल्मेट घालूनच प्रवास करावा, सीटबेल्ट घालूनच गाडी चालवावी.